राधे, ऐ ऐ मऊ, बाहेर पाऊस चाललाय म्हणून आम्ही तुला बाहेर काढत नाही आज. मऊ, शेतातलं वातावरण हे खूप भारी वाटते की आपण इतकी मेहनत घेतली आणि त्यानंतर आपल्याला असं हे फळ बघायला भेटते. आणि तसंच आपला हा शेत आहे, हे सातपुडा पर्वतावरती आहे आणि लोक गाईज पहाडांवरती फिरायला जातात आणि आपण पूर्ण शेती इथं पहाडात करतोय. तर इथं आहे ना थोड्या प्रमाणात ऊन पडलेलं आहे, पण इथं आहे ना गाईज अगदी सेकंदामध्ये वातावरण हे जे क्लायमेट असते ते चेंज होत असते. आता इथं ऊन आहे तर मध्येच कुठंतरी केव्हा तरी पाऊस पडेल. आता बघू शकतो तुम्ही तिथं पुळे आहे, आता ते तुम्हाला दिसते पण आहे की नाही काय माहिती, पण जे पुळे आहे तिथं पाऊस चाललेला आहे आणि इथल्या बाजूला आपल्याला इथं पाणी नाही आहे. गाईज ही जी मक्का आहे ना ही बाजारात सुद्धा येत नाही, म्हणजे सर्वात जुनी जी बी आहे ही त्यापासून आहे. म्हणजे जे मार्केटमध्ये येतात ते इतके गोड असतात, ते त्यापेक्षा अधिक गोड राहणार आहे. मार्केट में भी नाही आते हा?
नहीं आते.
तर गाईज आता सातपुड्यावरती मका खाण्याची सर्वात खतरनाक मजा असणार आहे. चला आता आपण याला ट्राय करून बघू. बरोबर म्हणताय गाईज. जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय खानदेश मित्रमंडळी. तर भरपूर दिवसापासून आपण आजचा हा ब्लॉग व्हिडिओ शूट करणार आहोत, कारण की गाईज आपलं ज्या दिवसापासून आपण स्वामी फूड्स केळी वेफर सुरू केलेले तेव्हापासून गाईज आता ते श्रावण सोमवार वगैरे होते, त्यामुळे लोकांचे उपवास असायचे, त्यामुळे बिलकुल आपल्याला जमत नाही होतं, इतकी डिमांड होती केळी वेफर्सला. बाकी आता मध्ये मध्ये थोडासा आता रिस्पॉन्स कमी झालेला आहे, म्हणजे आता उपवास वगैरे संपण्यात आलेले आहे. आणि बाकी नवरात्रीमध्ये ज्या प्रकारे आता आपण सुरुवात केली त्यामध्ये आपल्याला इतका भयान रिस्पॉन्स भेटला, तर नवरात्रीमध्ये इतका भयंकर असा रिस्पॉन्स भेटणार आहे, कारण की आता भरपूर लोकांना माहीत सुद्धा पडलेलं आहे आपल्या स्वामी फूड्सबद्दल. तर ज्याला कोणाला दुकानमध्ये हवे असतील, 25 किलो आपली मिनिमम ऑर्डर असते, तर ज्याला कोणाला हवे असतील तर त्यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. बाकी नंबर वगैरे तर मी खालती देऊन देतोय. तर गाईज भरपूर दिवसापासून आपल्याला ब्लॉग व्हिडिओ शूट करायचा तो म्हणजे आपला राधेवरती. मी ज्या प्रकारे गाईज शॉर्ट व्हिडिओ टाकतो राधेच्या आणि माझ्या, तर त्यावरतून मला खूप सारे मेसेज येत आहे की राधा कोणती गावडी आहे, ती कशी आहे काय, म्हणजे त्याबद्दल आम्हाला थोडी डिटेल सांगा. म्हणजे महिना तरी झाला नसता, पण जवळपास आलंच असतं ना आपण, 25 एक दिवस झाले असते ना आपल्याला राधेला आपल्या घरी आणून. सण नशीब असते यार जसं गाईज ज्याच्या त्याच्या घरी सुद्धा की गाय यायला. तर आमचं खूप दिवस झाले चालू होतं की आपण घरी एक गावडी आणावी आणि तिची सेवा वगैरे करावी. रोज सकाळी आता आम्ही उठलो की खालती येतो, तिची मसाज वगैरे करतो, त्यानंतर तिला चारा वगैरे खाऊ घालतो. म्हणजे ही खूप म्हणजे एक प्रकारची सेवा आहे आणि गौरक्षेची खूप मोठी सेवा असते. तर आमची खूप अशी इच्छा होती की आपण गाय ही घरी आणावी आणि घरी तिची सेवा वगैरे करावी. तर फायनली आपल्या घरी ही गाय आलेली आहे. आणि खरं म्हणजे गाय देशी गाय आणि यामध्ये खूप फरक असतो, तो कसा काय तर मी तुम्हाला आपल्या आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि खूप दिवसापासून आपण शेतात सुद्धा गेलो नाही, तर आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये आपण शेतात सुद्धा जाणार आहोत की शेतातली काय परिस्थिती आहे. तर काही सुरुवात आपण करणार आहोत इथून. हा आहे आपला राधेचा गोठा, ज्याला मी आणि भावाने बनवलेला आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे इथं साईडने आपण ही नेट मारलेली आहे जाडी. आणि त्यानंतर आहे आमची ही राधा. राधे बघा कशी पाहिलं, हे बघा राधे. बघत नाहीये राधे. ऐ ऐ झोपेत वाटते गाईज, नाही तर राधा जर म्हटलं तर लगेच बघते. बारीक अजून अंगावर तर नाही झालेली आहे आपल्या ती, कारण की देशी जी गावळी असते ना ती लगेच आपल्या 8 ते 10 दिवसांमध्ये आपला ऐकायला लागते, आपला म्हणजे लाळ वगैरे करायला लागते. पण ही आहे ना, ही गीर नसल की गाय आहे, कोणती नसल की गीर नसल की. तर यांना ना गाईज खूप म्हणजे प्रेमळ गावड्या असतात या. आणि आपण ही जी गावडी घेतली आहे त्या माणसाने हिला लहानपणापासून वागवलेली होती. ही जी गावडी आहे ना ही फक्त 3 ते 3.5 वर्षाची गावडी आहे आणि पहिलाडू आहे, म्हणजे हिला पहिल्यांदा ही आई होणार आहे. आणि हिला म्हणजे आता 7 ते 8व्या महिन्यामध्ये म्हणजे 7.5-8 महिना हिला चालू आहे, म्हणजे जवळपास 1 ते 1.5 महिन्यामध्ये आपल्या घरी वासरू सुद्धा असणार आहे, म्हणजेच दिवाळीला. तर दिवाळीला आपल्याला वसुबारस त्या टायमाला आपल्याला ही गाय जी आहे ती मस्त आपल्या घरी एक वासरू देणार आहे. हे बघा कशी बघते. <laughs> हिला ना काही खूप माया असते. म्हणजे ही जी गाय आहे ना गीर गाय, ते ही वर्ष वर्षभर म्हणजे 1-1.5 वर्ष तरी असं धरून चला की ती त्याच्या मालकाला विसरत नाही आणि त्यानंतर ते आपल्याला लढा लावेल. पण आम्ही हिला काय निवडली तर ही आहे 3-3.5 वर्षाची आणि ज्यानंतर हिला पिल्लू सुद्धा होणार आहे. म्हणजे ज्या टायमाला हिचं वासरू झालं आणि त्या टायमाला आपण त्या वासरूचा लाळ वगैरे केला तर ही जी गाय आहे ना ही आपल्या ऐकायला लागून जाईल. म्हणजे तिच्या पिल्लूला जर आपण लाड केला तर ही गाय आपलं सुद्धा ऐकेल आणि आपल्या अंगावर होईल. सो हिला आपण घेतलेली आहे. तर हिची किंमत आहे 51,000. आता भरपूर जणांना वाटत असेल गावड्या या फ्री भेटतात, तर तसं नाहीये. देशी ज्या गावड्या असतात ना त्या फक्त दिवसाला 1-2 लिटर दूध देतात, तर त्या आहेत फुकट. कोणी कोणी 5-10 हजार कोणी असं घेतात, पण इतके काही रेट नसतो तिचा. पण ही जी गीर गाय आहे ना तर हिचा आहे 51,000 रुपये रेट. म्हणजे हिचा 71 वगैरे सांगितलं तर मग वडिलांनी कमी वगैरे करत तिला 51,000 आपण घेतलेली आहे. आणि हिची जी खासियत आहे ना गाईज, तर ही दिवसाला 10 ते 12 लिटर दूध देणार आहे फर्स्ट तिच्यातच. आता जितकं नाही दिलं पण तिने 8 पण दिलं पहिल्या टायमाला, तर खूप काही अजूनपर्यंत ही दूध देत नाही. आता ज्या टायमाला हिचं वासरू वगैरे होईल त्या टायमाला ही दूध द्यायला सुरुवात करेल. राधे माऊ आणि खायला पण गाई त्यांना खूप लागते. जे देशी गावड्या असतात त्यांना एखादे कसं टपामध्ये दिवसभर त्या राहून जातील, पण याला 3 ते 4 टाइम हा चारा लागतो. त्यानंतर हिरवं गवत वगैरे वेगळं. राधे मावा, ए राधे मावा, याला जर आपण इथून सोडलं गाईज की डायरेक्ट जाते आणि तिथं बाहेर जे आंब्याचं झाड आहे ना तिथं जाऊन थांबते. कारण तिला रोज आम्ही सवय लावलेली आहे इथून सोडायची आणि तिथं बांधायची. तर तिला आता एवढ्या दिवसात तरी इतकी सवय लागलेली आहे, पण अजूनपर्यंत आपलं काही जास्त ते ऐकत नाही. अजून ऐकायला तिला खूप काही टाइम लागेल. अजून पण तिला जर रस्त्यावर आपण बाहेर फिरायला काढलं की जिथं त्या अगोदर राहत होती त्या रस्त्याने ती जायला लागते. अजून पण ती विसरलेली नाहीये. आणि ही जी ब्रीड असते ना गाईज, ही असते गुजरातची. तर गुजरातला गीर गाय खूप ह्या पाळल्या जातात आणि तिथली ही प्रसिद्ध गाय आहे गीर गाय. आपल्याकडे जसं देशी गावड्या आहेत तिथं गीर गाय असतात. ती विचार करते काय बोलतोय काय करतोय, कारण की मी जर इथं आलो तर त्या टायमाला हिला पाणी वगैरे चारा वगैरे देतो आणि हिला लगेच मी बाहेर काढतो. आणि पण आजचा टाइम असा आहे ना, तुम्ही बाहेर बघू शकता पाणी पाऊस चाललेला आहे बघा, एकदम ढगाळलेलं वातावरण आहे, पाऊस सुद्धा खूप चाललेला आहे. आणि त्यामुळे मी जर हिला बाहेर काढलं तर इथं ही ओली होऊन जाणार झाडाखाली. म्हणजे आता झाडाखाली इतकी तर काही ओली होणार नाही, पण ती ओली होते आणि तिला थंडी वगैरे वाजायला लागते मग. आणि तिला बाहेर वगैरे ओलं व्हायला नाही सांगितलं डॉक्टरांनी की तिला ओलं होऊ द्यायचं नाही. आणि कालच्या दिवशी ऊन होतं त्यामुळे आम्ही हिची मस्त आंघोळ केलेली होती. सो तिला आज काही आपल्याला गोट्याच्या बाहेर काढायचं नाहीये. गडे गडे ना गाईज नुसती बाहेर बघते गाय. आणि हे बघा आता मी असं उभा राहिला की मला आहे ना असे धक्के मारेल ती डोक्याने. माऊ बाहेर पाऊस चाललाय म्हणून आम्ही तुला बाहेर काढत नाही आज. माऊ गायींना आणि गाई इथं मानेला चोळलेलं खूप आवडते. इथं जर चोळलं ना त्याच्या मानवरती करतात. हे बघा कशी मानवरती केलेली आहे तिने. दोर बांधलेला आहे म्हणून जास्त वरती करू शकत नाहीये. बघा आता येते सोड परत मला. हे बघा, चल राधे मग चाललो मी, थोड्या टायमात तुला खायला आणतो. नाही आज तुला बाहेर यायचं नाहीये, बाहेर पाऊस चाललेला आहे, तुला थंडी वाजेल ना. कशी बाहेर यायला कशी करते बघा गाई. चल बाय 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 बाय.
जाऊ मी जाऊ. हे आंब्याचं झाड आहे इथं, इथं आम्ही तिला बांधतो. ऊन वगैरे मस्त दिवसभर खात असते ती, इथंच पाणी वगैरे चारा वगैरे पिते आणि परत संध्याकाळी 6:00 वाजले की आम्ही तिला गोठ्यात बांधतो. आणि बाकी गाईज आपल्याला शेतात जायचंय, तर अजून हा पाऊस सुरू होऊन गेलेला आहे. तर कोणत्या पण हालतमध्ये आज आपण शेतात जाण्याचा प्रयत्न करू, कारण खूप दिवस झाले आपण शेतात गेलेलो नाही आणि शेताचा रस्ता पण असं ओला होऊन जातो, त्यामुळे काही इच्छा होत नाही, कारण गाडी वगैरे खूप चिखल वगैरे होऊन जाते रस्त्याने. तर बघूया आता आपण जर जसा पाणी वगैरे थांबला तसा आपण जाण्याचा विचार करू. आणि बघू शकता तुम्ही फक्त आपल्याकडे फक्त 25 दिवस झालेले आहे गाईला आणून सण, आणि एवढ्यातच आपल्याकडे बघा किती सारं आपल्याकडे शेणखत हे जमा झालेलं आहे. तर गाईज आता वडिलांनी मी निघालो आहे शेतात जाण्यासाठी. त्या अगोदर आता आपण राधेला कुट्टी देऊन देऊ, म्हणजे चारा खाण्यासाठी, कारण सकाळपासून तिला काही चारा वगैरे नाहीये. ही आहे कुट्टी, सध्या तर विकतची कुट्टी चाललेली आहे. तर आता कुट्टी ही टाकून झालेली आहे. त्यानंतर ही आहे आपली जाफळ, यात गहू, बाजरी, मका, सोयाबीन असे सर्व कूट असतो याच्यात. राधेला दिलेलं आहे आता खाण्यासाठी. बघा कशी खाते ती. तर आता सकाळपासून गाईस तिला काही टाकलेलं नव्हतं. आता आम्ही वडिलांना आम्ही शेतात जाण्यासाठी निघालो, तर आता तिला दिलेला आहे चारा खाण्यासाठी. आणि सर्वात जास्त ऐकून म्हणजे ती वडिलांची आहे गाईज. आमच्या घरात कोणाचंच ऐकत नाही ती, तितकं वडिलांचं ऐकते. वडिलांनाच खूप लाड वगैरे करते त्यांनी, वडिलांना असं टेकून वगैरे खालते बसते. बाकी आम्हाला तर बिलकुल आमचं ऐकत नाही. दिवसभर आम्ही तिची सेवा करतो. वडील फक्त सकाळी कामाला जातात, संध्याकाळी घरी येतात, तरी वडिलांची इतक्या अंगावर येते. बाकी आम्ही इतकं दिवसभर तिचा इतका लाड वगैरे करतो, तिला खाण्या वगैरेची पूर्ण आम्ही सोय करतो, बाकी तरी आमच्या लाडावरची नाही येते. तर आता आपण काही शेतात जाण्यासाठी निघालेलो आहोत. ज्या प्रकारे आपल्या भागात पूर्ण पावसाचं वातावरण होतं, इथं थोड्या प्रमाणात पावसाचं वातावरण, पण इथं पाणी पडलेलं नाहीये. हा व्ह्यू चेक करा गाईस तुम्ही, किती भारी असा व्ह्यू आहे. हे बघा ही नदी, बघा किती जोरदार पाणी असं चाललेलं आहे. हळू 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 सातपुडा पर्वताची चढणी चढायला सुरुवात केलेली आहे. आणि इथं पुढे ना गाईस हे बघा श्री उमामहेश्वर मंदिर. तिथे खूप प्राचीन आणि खूप मोठमोठे महाराज इथं तपस्या करायला येतात. तर खूप चमत्कारी असं महादेव मंदिर इथं आतमध्ये. आणि इथं सुद्धा तुम्ही बघू शकता झरणा.
आणि हे बघा गाईज आपलं शेत, तर मस्त मक्याला कणस वगैरे बसलेले आहेत. त्यानंतर ही आपली सोयाबीन बघू शकता, इथं खालची सोयाबीन आहे पूर्ण. तर सोयाबीनला सुद्धा शेंगा या धरलेल्या आहेत. आणि त्यानंतर पुढे तिकडं मिरची वांगे सुद्धा लावले आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. इथं खालती ही भेंडीची तोडणी ही झालेली आहे आणि अजून परत फुल्लर बसते बघा भेंडीला. हे बघा फुल्लर बसलेलं आहे आणि ही इथं भेंडी धरलेली झाडाला. या अगोदर पण वडिलांनी भावांनी आणलेली तोडून. आणि यार काही शेतात आल्यावर लिटरली इतकं भारी वाटते ना, शेतातलं वातावरण हे खूप भारी वाटते की आपण इतकी मेहनत घेतली आणि त्यानंतर आपल्याला असं हे फळ बघायला भेटते. आणि तसंच आपला हा शेत आहे, हे सातपुडा पर्वतावरती आहे आणि लोक गाईज पहाडांवरती फिरायला जातात आणि आपण पूर्ण शेती इथं पहाडात करतोय. त्यानंतर रोज असं फिरून फिरून ना गाईज जर एखादा नवीन माणूस आला त्याला एकदम खूप असं विशेष वाटते. अरे बापरे, खूप विशेष वाटते की यार किती भारी इकडचं नेचर आहे असं तसं. पण आपलं रोज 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 येऊन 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 पूर्ण असं जास्त जी एक्साइटमेंट असते ती नाहीशी झालेली आहे. म्हणजे जितकं पहिल्यांदा आलेल्या व्यक्तीला छान वाटेल, बघायला भारी वाटेल इथलं निसर्ग रम्य वातावरण, ते आम्हाला वाटणार नाही रोज रोज बघितल्यामुळे. हे बघा, आणि तिकडे काही प्रमाणात जे जंगली डुकरं असतात त्यांनी त्यांचे पराक्रम वाढवले आहेत. आता काय करता येईल गाईज, आपण जंगलात येऊन सण शेती करतोय तर म्हणजे त्यांच्या घरात येऊन सण आपण आपलं पोट भरतोय, तर त्यामध्ये आपल्याला काहीच करता नाही येणार. त्यामुळे जितकं नुकसान पण झालं तरी काही फरक नाही पडू द्यायचा, त्यांचा आशीर्वाद असेल तर खूप काही आपल्याला भेटेल तिकडच्या बाजूला. आणि त्यानंतर तिथं झोपडी वगैरे केलेली आहे, तिथं रात्री पहारा करतात आपल्या शेतामध्ये, तिथं बसून सण पूर्ण शेतात वगैरे फिरतात. तिथं झोपडी केलेली आहे, तिकडनं वरतून उभं राहून सण त्या आरोळ्या वगैरे मारतात रात्री. इथंच रात्री लोक वगैरे उभे राहतात, जे आपले पहारेकरी आहेत शेताचे, ते इथं उभे राहतात आणि इथून आरडाओरड करतात, जेणेकरून जेही कोणता प्राणी शेतात घुसलेला असेल तो पळून जायला पाहिजे म्हणून. आणि रात्री शेतात वगैरे सुद्धा फिरतात तिथं. आणि आता आपल्याला आहे ना पूर्ण आपण इथं जी कपाशी होती मागच्या बाजूला लावलेली, तिथं आपण वर्कर्स वगैरे लावून हे कपाशीमधले जे गवत होतं ते काढलं होतं, पण हे काही हे 3-4 चासे ते राहून गेलेले आहेत. तर आता आपल्याला हे जे चासं आहे हे काढायचे आहेत गवताचे.
आणि फटाफट फटाफट हे गवत काढून झाल्यावर आपल्या राधासाठी गवत हे तोडायचं आहे, त्यानंतर आपण जाऊया घरी. आणि गाईज इथलं वातावरण तुम्हाला वाटत असेल, आता रस्त्याचं मी तुम्हाला वातावरण दाखवलं, फुलं पावसाचं वातावरण, तर इथं आहे ना थोड्या प्रमाणात ऊन पडलेलं आहे, पण इथं आहे ना गाईज अगदी सेकंदामध्ये वातावरण हे जे क्लायमेट असते ते चेंज होत असते. आता इथं ऊन आहे तर मध्येच कुठंतरी केव्हा तरी पाऊस पडेल. आता बघू शकतो तुम्ही तिथं पुळे आहे, आता ते तुम्हाला दिसते पण आहे की नाही काय माहिती, पण जे पुळे आहे तिथं पाऊस चाललेला आहे आणि इथल्या बाजूला आपल्याला इथं पाणी नाही आहे. आता केव्हा तिथलं वातावरण शांत होईल आणि केव्हा ते ढग इथं येते आणि इथं पाणी पडेल सांगता नाही येणार. तर आल्यापासून मित्रांनो आम्ही ही जी लाईन आहे यातलं गवत काढलेलं आहे, हे बघा इथपर्यंत काढलं. आणि तिथं मस्तपैकी मक्याचे कणसही भुजले जात आहे, मस्त गरम गरम मक्याचे कणस.
ऊपर चढ़ जा भैया.
नीचे दे दो ना भी काय को ऊपर चढे.
गोठी ले गोठी बटो खाई ले जी.
हा हे बघा किती मस्त कणीस भुजले जाते इथं.
अपनी देसी मक्की
मीठी नहीं है क्या ये?
सबसे मीठी से छोटी जात की है वो.
ऐसा है क्या? भाऊन त्या म्हणताय गाईज ही जी मक्का आहे ना ही बाजारात सुद्धा येत नाही, म्हणजे सर्वात जुनी जी बी आहे ही त्यापासून आहे. म्हणजे जे मार्केटमध्ये येतात ते इतके गोड असतात, ते त्यापेक्षा अधिक गोड राहणार आहे. मार्केट में भी नहीं आते. हा
नहीं नहीं,
तर गाईज आता सातपुड्यावरती मक्का खाण्याची सर्वात खतरनाक मजा असणार आहे.
उसका बराबर बैठना कम से कम.
चला आता आपण याला ट्राय करून बघू. बरोबर म्हणताय गाईज, असं कणीस मी अजूनपर्यंत खाल्लेलं नाही मार्केटमधलं, खूप गोड असं आहे. आणि ना गाईज तिकडं सोयाबीन मका, त्यानंतर इकडं कपाशी आणि त्यानंतर इकडं उडीद मूंग वांगे मिरची अशा प्रकारे लावलं होता आपण. आणि त्यानंतर शेवगा सुद्धा लावला होता. शेवगा हा अयशस्वी ठरला यावर्षी, कारण की म्हणजे आपण तणनाशक मारलं होतं आणि तणनाशक नंतर बिया वगैरे टाकल्या, ते जगले तर खरी पण ते जळून गेलेत. बाकी वांगे वगैरे बघू शकता तुम्ही किती मस्त असे झालेले आहेत वांगे. इथं वांगे ही लाईन पूर्ण वांग्यांची आहे. त्यानंतर तिथं मध्ये मिरच्या वगैरे आहेत आणि त्यानंतर इथं उडीद मुंगे बघू शकता तुम्ही, शेंगा वगैरे मस्त बसलेल्या आहेत. आता 10 एक दिवसांनी या ज्या शेंगा आहेत या पूर्ण कोरडं होऊन जातील आणि त्यानंतर या तोडणीला येतील, मग आपण यांना तोडू शकू. बाकी इतका गोळ आहे ना गाईस कणीस, पूर्ण ऑर्गॅनिक आहे, नो मटेरियल, पूर्ण या सातपुडा भागातलं. तर अशा प्रकारचे ना गाईज मार्केटमध्ये यायला हवं. आता दिवसेंदिवस केमिकलवाले येते, लवकर वाढ होते, पण ज्या प्रकारच्या जे गुणधर्म तयार व्हायला पाहिजे ते होत नाही. ते यात कंप्लीट असे गुणधर्म तयार आहेत. आणि हे जे आहे ना, यात जे मका ज्यासाठी ओळखला जातो गुणधर्मांसाठी, त्या प्रकारचे जे पण गुणधर्म आहेत ते सर्व यात अवेलेबल आहेत. बाकी आपण आता उडीद बघितला, तिथं मूंग आहे, त्यानंतर इथं सुद्धा वांगे आहे, इथं मध्ये आहेत मिरच्या आणि आपलं काही प्रमाणात हे बघा, हे होतं शेवगाचं झाड, बघा जळून गेलेलं आहे. काही काही ठिकाणी शेवगा हे चांगल्या प्रकारे जगलेले आहेत आणि काही काही ठिकाणी जळून गेलेले आहेत. तर चला पटापट पटापट आता आपण एक कणीस संपूया. त्यानंतर जे अर्धवट आपलं काम उरलेलं आहे निंदणी करायचं ते करूया. त्यानंतर आपल्या रात्रीसाठी गवत वगैरे काढू आणि मग निघूया घरी परतीला. नेन गाईज तुम्हाला गाई गडबडीमध्ये मिरची दाखवायची राहूनच गेली. तर हे बघा मिरची, हे बघा ही आपली मिरची, जाळ मिरची आहे. इतकंच झाड पण बघा किती प्रमाणात तिला फुलर बसलेले आहे. आणि इथं मिरची सुद्धा लागलेली आहे, बघू शकता. हे बघा मिरची. तरी मिरची आता आपण तोडून घेऊ आणि मस्त घरी गेल्यावर या मिरचीला भाजीत टाकून खाऊ. टान. तर मित्रांनो, ज्या प्रकारे मी तुम्हाला म्हटलं होतं की इथं क्लायमेटचा काहीच भरोसा नाही, केव्हा पण पाऊस पडू शकतो, केव्हा पण ऊन पडू शकते. आत्ताच थोड्या 5-10 मिनिटं अगोदर इतका जोरदार भयंकर असा पाणी होता आणि आता बघितलं तुम्ही तर आता ऊन आहे. बाकी बाय the way मी आता चाललोय तिकडे पाणी भरण्यासाठी. तशी आपल्या मागे पण नदी आहे, पण तिथं बोरचं पाणी आहे. सो आणि तिकडचं तुम्हाला शेत पण दाखवायचं आहे, तर तिथं आपण पाणी भरायला जात आहोत आता. आणि ही बघा कपाशी, इथं किती भारी अशी कपाशी झालेली आहे. आणि तिथं काहीच लक्ष दिलं नव्हतं, त्यामुळे तिथली कपाशी ती छोटी राहून गेली. आणि तिथं मुरमाड भाग आहे, त्यामुळे तिथं पाणी जास्त स्टोअर असते आणि कपाशीला जास्त पाण्याची आवश्यकता नसते. सो त्यामुळे ती कपाशी लहान राहिली असावी. बाकी इथं आहे ना मिरच्या लावलेल्या आहेत इथं पण मध्ये, आणि त्यानंतर इथं कपाशी वगैरे, आणि त्यानंतर इथं केळी आहे, हे बघू शकता केळी. आणि बिलकुल काही चालण्यासाठी जराशी पण जागा नाहीये. जे रानडुकरं आहेत ना ते इथून या आपल्या केळीमधून आले होते आणि इथं मक्यात गेले होते. तिथं पूर्ण जो मका आहे तो खाऊन घेतलेला आहे.
बाकी काही शेतातली जी लाईफ आहे ना खूप भारी आहे, पण मेहनत पण तशीच करावी लागते. बाकी ज्या प्रकारे तुम्ही रील्स वगैरे बघितले असतील की आपला पगार नाही, टर्नओव्हर असतोय, त्यातले हा विषय आहे. हे बघा आता तितूर उडलं इथं तितूर. आणि शेतात चालत असताना ना गाईस खालती खूप लक्ष देणं गरजेचं आहे, कारण की खालती गवत वगैरे असते ना, त्यामुळे साप वगैरे पण असू शकतो. सो शेतात असताना नेहमी बूट वगैरे घालावीत. आणि इथं केळी, इथं दुसऱ्यांची कपाशी 2 एकरमध्ये. तर हे कपाशी बघा आणि आता आपली कपाशी बघ जा. नियोजन इतकं केलं आहे गाईज, आम्ही खूप लक्ष दिलेलं आहे, खूप नियोजन होतं आपलं कपाशीवर. बघा ही कपाशी आणि तिच्या जस्ट आता आपली बाजूची कपाशी. हे बघा हे कपाशी आणि ही आपली कपाशी बघा बाजूची आणि ही आपली. इतकं गाईज इतकी केअर केली, इतकं लक्ष दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. इतकं बाजू कपाशी आणि त्यावरती किती कड्या बसलेल्या आहेत पाते. ही एकच नाही तर पूर्ण तशाची बिलकुल. आणि तरी गाईज आम्ही मध्ये मध्ये शेवगा शेंगांचा आम्हाला भूत चढलं होतं, सो आम्ही शेवगा शेंगांच्या लागवडीकडे खूप लक्ष देत होतो, त्यामुळे थोडासा आमचा मायनस पॉईंट इथं आढळला. नाहीतर आतापर्यंत अजून खूप छान अशी कपाशी झाली असती, म्हणजे तिची ग्रोथ जितकी झाली ना तितकी अजून ग्रोथ झाली असती. पण काय करणार, आणि त्यात आपल्याला अपयश ठरलंय. तिथं अपयश ठरणारच होतं. शेतकऱ्याची लाईफमध्ये यश अपयश असतेच आणि आपल्याला त्याबद्दल काहीच अनुभव नव्हता. कपाशीमध्ये पण आपल्याला अनुभव नव्हता, पण आपण यूट्यूबवरतून लोकांच्या सल्ल्यानुसार, त्यानंतर कृषी केंद्रात जाऊन त्यांच्याला विचारपूस केली की असं कपाशी बाबा, कपाशीला असा रोग पडतोय, हे होतोय ते होतोय. त्यानुसार त्यांनी जे मटेरियल वगैरे दिले ते यूट्यूबला गुगलला सर्च करून त्याचा अभ्यास करून आपण ही फवारणी केली. तर त्यामुळे बघा असा रिझल्ट आम्हाला भेटलेला आहे.
मेहनत केली पण मेहनतीचं सोनं झालेलं आहे. आता आम्हाला आहे ना इतकं खालत्यान काहीच आहे बघा, पाणी पडलं त्यामुळे इतकं चिखल झालेलं आहे की नुसतं चालता पण येत नाही आहे. आता आम्हाला आहे ना जैविक खत बनवायचं आहे, जीवामृत, ज्याला शेण, गोमूत्र, त्यानंतर गूळ असं मिक्स करतात आणि त्याला सडू देतात बंद डब्यामध्ये आणि त्याला पंपामध्ये मग टाकून सण आठवडाभरांनी त्याला पंपामध्ये मिक्स करून सण फवारणी करायची झाडावरती, जेणेकरून जे काही किडे असतात ते कपाशीवर बसत नाहीत आणि त्यामुळे जे आपल्या कळ्या असतात म्हणजे कैरी कपाशीवरची ते पडत नाही. नाहीतर ते जर नाही मारलं आपण तर आपले जे केळी कपाशीचे पाते ते पडून जातील. कपाशी आहे तर केळी म्हणतोय. तर आपल्याला तिथं जायचंय पाणी भरायला. खालती नदी आहे, नदीला जोरदार असं पाणीचा प्रवाह सुरू झालेला आहे. बघा इथपर्यंत आवाज येतोय, खूप जोरदार असं पाण्याचा प्रवाह चालू झालेला आहे खालती. बापरे, हे बघा तिथून खालती किती गवत आहे. आता गवतामधून आपल्याला जायचं आहे. त्यामुळे म्हणतो काळजी घेत चला शेतात गेल्यावरती. बाकी आणि हो, तुम्हाला एक गोष्ट सांगणे राहिली, कालच्या दिवशी जे आपले शेतात पहारे येतात रात्रीच्या वेळी, तर तो रात्री झोपलेला असताना त्याला त्या वरती झोपडीत विंचू चालला आणि त्याला चावला. सांगा, रात्री 12 वाजता त्याला चालू चालू ते जो उतारतो विष वगैरे त्याच्याकडे घेऊन गेले, कारण की दवाखान्यात वगैरे जात नाहीत म्हणे अशा टायमाला. दवाखान्यात गेले तर तो उपचार जो आहे तो सक्सेसफुल ठरत नाही. आणि इथले लोक आहे ते डॉक्टरांपेक्षा जे छुछावाले उतारणारे असतात त्यांच्यावर ट्रस्ट करतात, तर त्यांच्याकडे जाऊन सण त्याला रात्री फरक पडला आणि आतापर्यंत म्हणे ते दुखते म्हणे. तर सांगा, वरती झोपडीवरती बसलेला असून सुद्धा त्याला विंचू चावायला गेला. आणि इथं आपण आलो आहेत, आता हिच्यात पाणी आहे की नाही ते बघावं लागेल. नाही, इतकी मेहनत करून आम्ही तिथून इतक्या दूर आलो आणि यात पाणीच नाही. आता खालती काही नदीत जाताना येणार आपल्याला, तर आपण मागच्या बाजूच्या नदीत जाऊ मागे आणि तिथून पाण्याची बॉटल भरू. तशी लाईट होती आज सकाळची, पण पाणी भरलेलं नाही आणि आता अचानक पाण्याची ताण लागली तर त्यामुळे असं वनोवनी भटकावं लागतंय. कसं वनोवनी. बाकी बघू शकता तुम्ही किती भारी असे पहाड वगैरे, किती भारी असा निसर्ग इथला. तर एक दिवस आहे ना आपण पूर्ण वरच्या टोकापर्यंत चढणार आहोत, वरती पुढं तिथपर्यंत चढू आपण. स्पेशल नुसता एक ट्रॅकिंग ब्लॉग बनवून तिथपर्यंत चढू. खूप उंचावर आहे गाईस ते, तुम्हाला व्हिडिओ छोटूसं दिसायचं, बाकी खूप उंचावर ते तिथंच उभं राहिल्यानंतर ढगांचा त्याचा आवाज येतो आणि खूप हवेचा त्याचा हवा चालते, त्याचा आवाज पण खूप भयंकर असा येतो. सो गाईस, पाणी तर काही नशिबी झालेलं नाहीये. कोण म्हटलं इतक्या दूर जाईल नदीकडे आणि तिथं बॉटल वगैरे भरेल, त्यापेक्षा म्हटलं जाऊ दे. आता वाजलेलेचे म्हटलं 6, तर घरी जाऊनच पाणी वगैरे पिऊ. तर राधेसाठी 2 पोती हे हिरवं गवत घेतलेलं आहे चारा, आणि आता आपण निघणार आहोत घरी. तर आजचा ब्लॉग व्हिडिओला आपण इथे एंड करूया. उम्मीद करतो तुम्हाला आजचा या ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करून साईडला बेल आयकॉनवाला बटन आहे त्याला प्रेस करायला विसरू नका. भेटूया आपण अशा नवनवीन ब्लॉग व्हिडिओसह. तोपर्यंत जय श्रीराम, हर हर महादेव, जय खानदेश, जय महाराष्ट्र.